Goregaon police station अंतर्गत येत असलेल्या मन्नास पिंपरी परिसरात हातभट्टी दारूच्या अड्ड्यावर गोरेगाव पोलिसांनी छापा मारून अड्डा उद्ध्वस्त केला आहे. आरोपी हा गावठी हातभट्टीची दारू लोकांना चोरटी विक्री करण्याच्या उद्देशाने स्वतःच्या ताब्यात बाळगत असताना व काढताना मिळून आला असून या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक नितेश लेनगुळे यांच्या फिर्यादीवरून आरोपी कृष्णा सुतार यांच्यासह तिघांवर गोरेगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईमध्ये 62,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून उद्ध्वस्त करण्यात आला. गोरेगाव पोलीस स्टेशनमध्ये दिनांक 20 ऑगस्ट रोजी रात्री 9 वाजून 51 मिनिटाच्या सुमारास आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
व्हिडिओ फ्यूज करत जा, परत रिपीट करत जा. म्हणजे व्हिडिओ एकच एक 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 ते काढत आहे. हा महुआ घे ना बाहेर की. मला फोटो पण क्लिक करत जा.
होय.
आजी.
हां.